ऐकून बरं वाटलं असेल. मजूरदारांना चारशे रुपये रोज आणि शेतकरी राजांना सोन्याचे भाव असेल किंवा इतर बाजारातील उत्पादन असेल, पिनचा भाव बारा वर्षाखाली दहा वर्षाखाली जो चार हजार होता तो. नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जे विषय निवडला आहे तो आहे शेतकऱ्यांना खरंच सोयाबीन परवडतं का? उत्पादन खर्च आणि उत होणारं उत्पन्न यामधील फरक, मजूरदारांना रोज किती आहे, शेतकरी राजांना किती रोज पडतो, उत्पादन खर्च सुरुवातीपासून शेवटपर्यंत किती आहे, उत्पन्नापासून मिळणारे आपल्याला पैसे ते किती होणार होणार आहेत, असे बरेचसे मुद्दे आपण यामध्ये मित्रांनो बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता आपण सोयाबीनचा उत्पादन खर्च बघणार आहोत. तर सुरुवातीला मित्रांनो आपण जमीन तयार करण्यापासून जे सोयाबीनचे पैसे शेतकऱ्यांच्या हातात येतात त्यापर्यंत तिथपर्यंत आपण यामध्ये उत्पादन खर्च धरणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण शेताची नांगरट करतो. नांगरटीचा भाव तुमच्याकडे अठराशे असेल, दोन हजार असेल, आमच्याकडे बावीसशे आहे. तर मित्रांनो आपण यामध्ये नांगरटीचा खर्च हा दोन हजार धरणार आहोत. आणि त्यानंतर आपण शेताची फंटी करतो, त्यामध्ये आपण भाव असेल पाचशे, सातशे किंवा नऊशेपर्यंत, तर यामध्ये आपण सातशे धरणार आहोत फणायचा भाव. त्यानंतर ढेकळं बारीक करणे असेल किंवा रान लेवल करणं असेल, यामध्ये आपण रोटावेटरचा का उपयोग करत असतो. रोटावेटरचा रोटावेटरचा भाव जर धरला मित्रांनो तर आमच्याकडे सहा सहाशे ते नऊशे रुपयापर्यंत रोटावेटर आहेत, तर त्यामध्ये आपण सातशे रुपये धरणार आहोत. हे झाली मित्रांनो रानाची तयारी. त्यानंतर पाणी पडल्यानंतर आपण मित्रांनो आपण पेरणी करत असतो. पेरणीसाठी आपल्याला बियाणं लागतं. बियाणं हे पंचवीस किलोपासून पस्तीस किलोपर्यंत शेतकरी वापरतात. तर मित्रांनो यामध्ये आपण एक बॅग धरणार आहोत, एकरी एक बॅग. याप्रमाणे आपण एका बॅगचे पैसे आपण अडीच हजार रुपयेच कमीत कमी धरणार आहोत मित्रांनो. त्यानंतर आपल्याला खता खतासाठी एकरी एक पोतं याप्रमाणे खत लाग लागत असतं. तर मित्रांनो खताचे आपण यामध्ये चौदाशे रुपये धरले आहेत. त्यानंतर येते मित्रांनो पेरणी. पेरणीचा जर विषय मी म्हणला तर पेरणी काही शेतकरी बैलाच्या सहाय्याने करतात तर काही ट्रॅक्टरने करतात. तर ट्रॅक्टरचा आमच्याकडे भाव आठशे रुपये आहे आणि बैलांना जर पेरणी केली तर मित्रांनो हजार रुपये एकर आहे. तर मित्रांनो आपण ट्रॅक्टरचा हिशोब धरू, यामध्ये आपण ट्रॅक्टरचा आठशे रुपये खर्च याप्रमाणे यामध्ये घेतला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पेरणीनंतर काही शेतकरी लगेच बीजनाशकाची फवारणी करत असतात. तर तुम्हाला माहीत असेल सुमी मॅक्स, दबोच किंवा स्ट्रॉंग आर्म यासारख्या बीजनाशक च्या पुड्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर याचा जर खर्च धरला मित्रांनो पाचशे साडेपाचशे रुपयाला एक एक पुडी भेटते मित्रांनो एका एकरसाठी. तर आपण याच्यामध्ये पाचशे रुपये धरणार आहोत आणि जे मजूर शेतामध्ये पंप घेऊन फवारतात त्याचे त्याचे दोनशे रुपये धरणार आहोत, असे सातशे रुपये धरणार आहोत. त्यानंतर मित्रांनो कोळपणी असेल, निंदन असेल, या दोन्हीपैकी आपण कोळपणी धरणार आहोत मित्रांनो.
मित्रांनो, आमच्याकडे कोळपणीसाठी नऊशे रुपये घेतात, तर काही भागात डवरणी म्हणतात, तर त्यासाठी आपण सातशे रुपये धरणार आहोत. त्यानंतर मित्रांनो इथं सोयाबीनची प फवारण्या, काही शेतकरी तीन फवारणी असेल, काही शेतकरी चार फवारणी असेल, स या फवारणीमध्ये सोयाबीन आपले आणत असतात मित्रांनो. तर यामध्ये आपण तीन फवारणीचा जर विचार जर केला तर तीन फवारणीला हजार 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 असे तीन हजार आणि मजूर जे फवारतात मित्रांनो पंप घेऊन त्याचे दोनशे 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 असा याप्रमाणे आपण याच्यामध्ये खर्च पकडला आहे मित्रांनो. त्यानंतर येते मित्रांनो आपल्याला सोयाबीन कापणं असेल, गुत्त म्हणा किंवा उधळ म्हणा, तर आमच्याकडे मित्रांनो हे स साडेतीन हजार रुपये एकर प्रमाणे हे गुत्त घेतलं जातं. सोयाबीन कापणी आणि गंजी लावणे हे यामध्ये समाविष्ट समाविष्ट असतं मित्रांनो. तर त्या मी त्यानंतर मित्रांनो हालर आहे किंवा मळणी. मित्रांनो आमच्याकडं सोयाबीन मळणी करण्यासाठी किंवा हालर करण्यासाठी हे अडीच अडीचशे रुपये प्रति पोतं किंवा प्रति क्विंटल याप्रमाणे पैसे घेतात. तर त्यानंतर मित्रांनो आपला खर्च येते किंवा आपल्याला सोयाबीन शेतातून घरा घरापर्यंत असो किंवा विक्रीपर्यंत बाजारापर्यंत नेण्यासाठी आपल्याला जे ऑटो ऑटो भाडं लागतं ते ऑटो भाडं आपण पन्नास रुपये क्विंटलनं यामध्ये धरलं आहे मित्रांनो. मित्रांनो तिथं गेल्यानंतर पण आपली पिळवणूक थांबत नाही. व्यापारी कमी भावाने घेतात, काटा मारतात आणि आपली तिथं पण आपली हमाली घेतली जाते मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला आप आपल्या भा मालाचे पैसे आपल्या हातात येत असतात मित्रांनो. हा जर खर्च जर पकडला मित्रांनो मित्रांनो हा खर्च होतो एकोणीस हजार एकशे चाळीस रुपये. तुम्ही म्हणसाल की हा खर्च तुम्ही कोण्या आधारावर धरला आहे, तर मी शेतकऱ्याचं उत्पादन सरासरी सात क्विंटल धरला आहे मित्रांनो. काही बहादर शेतकरी असे असतील की ज्यांचं उत्पादन दहा प्लस आहे, चौदा प्लस आहे, बारा प्लस आहे, पण जे होणारं उत्पादन आहे दहा प्लस हे या याच्यामधले सातत्य हे दरवर्षीप्रमाणे नसते मित्रांनो. आपण आपलं नियोजन जर चांगलं जर असेल तर आपल्याला निसर्ग साथ देत नाही मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये काही शेतकऱ्यांचं उत्पादन आठ सरासरी आठ क्विंटल प्रति एकर असेल तर काहीच पाच असेल, काही सहा असेल. आपण सगळ्या शेतकऱ्यांचा विचार जर विचार करून हे उत्पादन सात क्विंटल धरलं आहे मित्रांनो. मित्रांनो बाजारामध्ये भाव आहे सोयाबीनला सध्या नव्या सोयाबीनला चार हजार रुपये क्विंटल, याप्रमाणे सात क्विंटलचे अठ्ठावीस हजार होतात आणि त्यातून आपला उत्पादन खर्च जर वजा केला तर मित्रांनो शेतकऱ्यांना हे नऊ हजार रुपये उरतात. मित्रांनो चार उत सोयाबीनला येण्यासाठी चार महिने लागतात, चार महिन्यात एकशे वी एकशे साठ दिवस असतात. तर मित्रांनो आपण आता शेतकऱ्यांचा रोज काढणार आहोत याच्यामधून नऊ हजार भागिले एकशे साठ. तर मित्रांनो शेतकरी राजाला रोज हा पडतो छप्पन रुपये प्रति दिवस.
ऐकून बरं वाटलं असेल. मजूरदारांना चारशे रुपये रोज आणि शेतकरी राजांना फक्त छप्पन रुपये रोज. मित्रांनो, हा एक हा हिसाब एका एकरचा आहे. तुमच्याकडे दहा एकर जर असेल तर तुम्हाला दहा गुणिले छप्पन पाचशे साठ रुपये रोज पडत असेल. तुमच्याकडे दोन एकर असेल, छप्पन गुणिले दोन एकशे बारा रुपये रोज. तुम्ही तुमच्या हिशोबाने हा रोज तुम्हाला किती पडतो हा बघा मित्रांनो. मित्रांनो, मजूरदारांकडं टेन्शन नाही, पाणी येईल का, बियाणं उगवल का, पाणी आपला सोयाबीन कापू देईल का, आपल्या हातात हे सोयाबीन येईल का, असं काही टेन्शन नाही मित्रांनो. तरी पण त्यांना रोज चारशे रुपये आहे. आणि जो सगळ्या जगाचं ओझं पाठीवर घेऊन चालत असतो त्याला रोज हा छप्पन रुपये दिवस आहे. मित्रांनो, खरंच ही शोकांतिका आहे. याच्यामध्ये शासनाचं काही धोरण असेल त्याबद्दल आपण काही बोलणार नाही, ते सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे. मित्रांनो, छप्पन रुपये ऐकून कसं वाटलं हे नक्की कमेंट करा. आणि खरंच तुम्ही असा एक खोलवर अभ्यास केला आहे का? खोलवर अभ्यास म्हणता येणार नाही याला, खोलवर विचार केला आहे का? बारीक सारीक गोष्टी आपण याच्यामध्ये आपण सोडून दिल्या आहेत, तर उत्पादन खर्च वाढला असेल. तर मित्रांनो, सोयाबीन हे खरंच शेतकऱ्यांना परवडतं का, की आपण निव्वळ शेती आहे म्हणून शेती करायची? सोन्याचे भाव असेल किंवा इतर बाजारातील उत्पादन असेल, शेतीमालाचे भाव भावाला सोडून खतांचा खर्च असेल, इतर निविष्ट असेल, याचे जर भाव बघितले मित्रांनो, या दहा वर्षामध्ये तेहतीस टक्क्याने वाढलेत. मात्र सोयाबीनचा भाव बारा वर्षाखाली, दहा वर्षाखाली जो चार हजार होता तो आजही चार हजार आहे. मित्रांनो, या रेटनं आपल्याला परवडत नाही, शेती आहे म्हणून करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काय नाही याबद्दल नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं काही बंधनकारक नाही मित्रांनो. मित्रांनो, असा विचार करणं प्रत्येक शेतकऱ्याला गरज आहे आणि ती काळाची गरज आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच आपण नवीन नवीन विषय घेऊन येणार आहोत. नवीन नवीन माहिती, पिकामधील सुधारणा, नवीन नवीन वाहनाबद्दल माहिती, असे बहुत बहुतेक सर्वच व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलद्वारा घेणं घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.